हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज सकाळी सकाळीचं ब्लॉग चालू केला आहे, कारण का आजपासून मी उन्हाळी काम चालू केलं आहे. आणि आयुताच्या बाबांनी मला 10 किलो बटाटे आणून दिले होते, त्याचे मी आज चिप्स करणार आहे. तर रात्रीच आम्ही खिसून वगैरे ठेवलं होतं तुरटीच्या पाण्यात आणि आता ते वाळू घालणार आहे, म्हणजे का नाही शिजवून वाळू घालणार आहोत. तर का नाही गच्चीवर ठेवून आलेलं आहे. आता ही दुसरी बॅच करून गच्चीवर नेणार आहे. तर तुम्हाला दाखवते चिप्स कशा प्रकारे चालू आहेत ते. तर ही चिप्स एवढ्या मोठ्या पातेल्यात चालू आहेत आणि याला मस्त अशी उकळी येत आहे, पाहू शकतात तुम्ही. आणि उकळल्यानंतर आता हे चिप्स लगेच काढून घेणार आहे आणि गच्चीवर वाळू घालणार आहे. तर तुम्ही माझा ब्लॉग. तर मी आहे सध्या दुकानामध्ये आयुताला आणण्यासाठी. आयुताचे बाबा शाळेत गेलते आणि आयुता आलेली आहे. आयुता, कसा गेला दिवस? चला आता तुमचा टिफिन वगैरे खा, आम्ही जातो घरी, अर्धे चिप्स वाळू घालतो. तर चिप्स अशा प्रकारे सगळे वाळून झालेले आहेत आणि मी आयुताला शाळेत आणण्यासाठी गेलते, त्यामुळं आयुताच्या आजीने एवढे घातले चिप्स वाळू. मी सगळे खालून आणून दिले आणि आयुताच्या आजीने सगळे घातले. आता एवढे थोडेसे राहिले ते मी घालून घेते. अशा प्रकारे माझे चिप्स वाळू घालून झालेले आहेत, पाहू शकतात. एवढे केलेले आहेत चिप्स. ह्याचे थोडेच होते, जेवढे दिसतात ना <laughs> त्याच्यापेक्षा थोडे होते, वाळून खूप थोडे होते. आणि इकडं मसाल्यासाठी असा कांदा वाळायला ठेवला आहे, कारण का आता मसाला पण करायचा आहे. मिरच्या पण झालेल्या आहे हे करून निवडून, आता कांदा वाळेपर्यंत होते. तर आपलं उन्हाळी काम चालू झालेलं आहे. गेल्या वेळेस काय झालं होतं माहिती आहे का, मी उन्हाळी काम फार लेट चालू केलं होतं आणि का नाही म्हणजे का नाही मी फक्त चिप्स केले होते, कारण का नंतर काय झालं माहिती आहे का, पाऊस, हवा, वारा आणि तुम्हाला पाठीमागे हे दिसत असं सगळं हे का नाही चिंचेचा पाला आहे का सगळा असा पडते आणि नंतर का नाही हो का सगळं आणि का नाही नंतर ही जे आपण वाळवण करतो का त्याच्यावर पूर्ण ते का नाही चिंचेचा पाला का नाही चिटकून बसतो. त्यामुळे किती पाणी टाका, किती ती झाडून काढा, काही करा, सगळा चिंचेचा पाला आणि ही धूळ, पाणी टाकलं तरी का नाही उन्हाळ्यामध्ये धूळ खूप असते, त्यामुळे का नाही खूप चिंचेचा पाला आणि हे पडतं. तर आयुताची आजी बघा कशी चिंचा काढते, चालू आहे त्यांचा चिंचा काढणं. चिंचा पण आहे तिथंच आहेत, इथल्या एवढ्या पूर्ण पास होते आम्हाला चिंचा उन्हाळ्यात काढायला. तर आता ऊन खूप लागते आणि सगळं वाळवून वगैरे झालेलं आहे. तर आता चला आपण खाली जाऊ, जेवण वगैरे करायचं. उडतंय, थोड्या वेळाने आणखी यावं लागते, कारण का हे कसं आहे माहिती आहे का, सगळं उडतंय ना, त्यासाठी का नाही ते काढावं लागते. त्यामुळं तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. अशा प्रकारे असे झालेले आहेत आपले चिप्स, पाहू शकतात वाळून एवढेच झाले.
आणि हा कांदा पण वाळलेला आहे, थोडासा वल्ला आहे, आणखी 2 दिवस वाळावं लागतं म्हणजे कडक होते. पांढरा शुभ्र मसाल्यासाठी.
अशा तऱ्हेने सगळे निवडत आहेत. ए, इकडं बघा रे.
ते ह्याचं केलं तर काय होतं म्हणाले त्या.
एवढ्या मिरची आणल्यात, तिघही निवडायला.
त्यावेळेस आईताचे बाबा नीट करू लागले.
<laughs> ते जे आजीच्या इकडचं टोपलं आहे ते आजीने पूर्ण केलेलं आहे आणि ही आईनं केलेलं आहे. आई, तू केलीस ना अर्धा?
हो हो, मीच केलं पूर्ण, पप्पा तिकडचं केलं. हा.
आणि अर्ध इकडं करायले आहेत आणि इकडं अर्धे झालेले आहेत. पप्पांनी इथं केलेले आहेत.
ती घालून घ्या आता.
आजीने ही एवढे लाल भडक इथं केलेले आहेत आणि आईनं तिथे केलेले आहेत. आणि ते माझा अभ्यास होता जरासा, इम्पॉर्टंट कॉल. तर आता जरासा यांचं चालू आहे अजून निवडणं. मी पण थोडी मदत नाही करणार आहे.
बाजरीच्या पापड्या.
अशा तऱ्हेने.
असा आणलेला आहे आम्ही केक. स्मिताचा बर्थडे आहे आणि सगळे जमलेले आहेत.
तिचा व्हिडिओ.
हो.
नाही नाही, खुर्ची नको. तुम्हाला मोकळं करा.
घे श्रद्धा. असं आहे होय? हां हां, आले का? हां हां, हो आलं. नाही नाही, मी ती व्हिडिओ आला का बघितलं. हां.
झाला ना ग आता? ओके.
अ, ए.
ती काढायली पण व्यवस्थित.
थांब.
ए मैथिली, हे चला, सुदिनम सुदिनम म्हणा.
ए, इकडे बघ.
मॅडम चालू करते, तुम्ही सुरुवात करा. मॅडम म्हणते आपल्या सर्वांचा आज आहे वाढदिवस आपल्या स्मिताचा. वाजवा टाळ्या. वाढदिवस आपल्या स्मिताचा. यशवंत हो, आज आहे वाढदिवस आपल्या स्मिताचा. आज आहे वाढदिवस आपल्या स्मिताचा. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ताटली खालीच कर थोडी स्मिता आहे.
हां.
पुन्हा अजून या दोघी.
मग काय
इकडे. ते त्यांना दे.
मैत्रीकडून घेऊ.
आम्ही घेतला होता ना.
घ्या घ्या. अरे अरे अरे.
घे. दे बेटा मैथिली.
पहिले
अच्छा, थांबा थांबा, घ्या फोटो. गौरी, इथं बस तू खाली. तिकडे बस खाली.
कुंकू लाव पहिला. हा.
दे वापस काकूला. द्यायला ग.
मला वापस
द्यायला होतं.
रिटर्न गिफ्ट लगेच.
हे म्हणू, थांब, फोटो काढू. हा.
केक कापलं की लगेच फोडून बघा काय आहे तर.
नाही, फोडा, नंतर फोडा.
सगळ्यांनी हात धरा वाटलं तर.
हा.
नाही, हात धरू आपण एक.
हा.
एकच घ्या आणि हात लावा सगळ्यांनी.
हात
हा, सगळ्यांनीच का?
सगळ्यांनी हात धरा म्हणाले मी. या ना, या या ना इकडून.
थांबा एका.
या.
ए, साईडला सरका.
आहे तर आहे त्या काकूला. अरे, काकूला खाऊ घालायचंय, तुम्हीच खाऊ घालायला.
हा. झाले. अशा प्रकारे सगळे ढोकळा खाते.
घे स्मिता, घे तुला. अरे या तुला.
बैठे मन लगा ना.
बसायचं का इथं? हा, सगळे.